नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीत सध्या एकच नाव गाजतंय, ते म्हणजे दशावतार. 12 सप्टेंबर रोजी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं आहे. कोकणातील निसर्ग सौंदर्य, स्थानिक संस्कृती, परंपरा आणि सामाजिक संदेश यांचा सुंदर संगम असलेल्या या चित्रपटाने सिनेमागृहात प्रेक्षकांचा ओघ कायम ठेवला आहे. चौथ्या आठवड्यातही दशावतार प्रेक्षकांना थिएटरमध्ये खेचत आहे. दिलीप प्रभावळकर यांनी साकारलेला बाबुली मेस्त्री हा व्यक्तिरेखा प्रेक्षकांच्या मनात कायमस्वरूपी घर करून गेली आहे. बाबुली काकांची साधेपणातील शहाणपणाची भूमिका आणि त्यातून उमटलेला सामाजिक संदेश यामुळे हा सिनेमा फक्त मनोरंजनापुरता मर्यादित न राहता एक विचार मांडणारा ठरला आहे. आता प्रेक्षकांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे तो म्हणजे दशावतार 2, म्हणजेच या चित्रपटाचा सिक्वेल येणार का? या चर्चांवर अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर हिने नुकतंच भाष्य केलं आहे आणि तिचं वक्तव्य सध्या सोशल मीडियावर चर्चेत आलं आहे. दरम्यान प्रियदर्शनीने नुकतीच एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये तिने सांगितलं, अनेक प्रेक्षकांचा आग्रह आहे की दशावतारचा पुढचा भाग यावा. मलाही तसं वाटतं. चित्रपटात बाबुली काका मला सांगतात, भैरवीची वेळ झाली, आता पुढची जबाबदारी तुझी, तू हा लढा पुढे चालू ठेव. हे वाक्यच पुढील प्रवासाची दिशा दाखवतं. त्यामुळे जर दिग्दर्शक सुबोध यांनी सिक्वेलचा विचार केला तर मी एका पायावर तयार आहे. तिच्या या विधानानंतर दशावतार 2च्या शक्यतेवर चर्चा अधिकच रंगली आहे. दशावतारच्या शेवटी बाबुली मेस्त्री या व्यक्तिरेखेचा मृत्यू दाखवलेला जातो, पण त्याच वेळी वंदना गावाच्या विकासासाठी, त्यांच्या हक्कांसाठी लढा देण्याचा संदेश देते. त्यामुळे चाहत्यांमध्ये पुढील भागाची वंदनाची भूमिका केंद्रस्थानी पाहायला मिळत आहे, याची उत्सुकता वाढली आहे. तर मित्रांनो, तुम्ही दशावतार या चित्रपटाचा पुढचा भाग पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.